नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Amol Patil Vlogs या चॅनेलवरती. आज आपण आलो आहोत उसाटणे मैदानामध्ये. तुम्ही पाहता इकडे नंदी यायला चालू झालेले आहेत, टेम्पो येत आहेत. जाऊया आज आपण मैदानात आणि पाहूया कोणकोणते नंदी आलेले आहेत.
मग आमचा पण किती हा आलो 2 मिनिट, मी कॅब घ्यावा लागेल तो आलो.
मित्रांनो, तुम्ही पाहताय टिटवी. आपल्याबरोबर आहेत आशिषदादा पाटील, ओंड्रा पनवेल. दादा, काय सांगाल, नंदीचं नाव कसं?
बादल.
बादल. काय सांगाल बादलबद्दल?
बादल सांगायला एवढं कम आहे. ज्या बैलगाडी क्षेत्राचा जो आता आमचं नाव आहे ना, तो याच्याच मुळे झालेला आहे.
त्याच्यामुळेच नाव झालेलं आहे.
हो, बैलगाडी क्षेत्रात.
नक्की नक्कीच. किती वर्ष झालं आपल्या दावणीला आहे?
हा जवळजवळ 4-5 वर्ष झाले.
4-5 वर्ष झालेलं आहे.
हो.
कोणाच्या नावाने पळतो?
PU Ashish Sheth Patil, Tondra Panvel.
Tondra Panvel. नक्की नक्कीच. काय सांगाल, घरी कशा प्रकारचं वातावरण आहे किंवा कशा प्रकारे निगा राखली जाते?
घरी निगा राखली जाते म्हणजे बैल आपल्या घरी ठेवायला नसते, मामाच्या फार्म हाऊसवर असते, तिथे मामाच करते सगळं.
आपला मामाच सर्व काही पाहतो बैलांचं.
हो, सर्व काही मामाच करते, मामा आणि मामी.
नक्की नक्कीच. याच्या अगोदर कोणते नंदी होते आपल्या दावणीला?
होते ना, छोटा छोटा बादल, आणखीन एक पक्षा आणि बादल, आणि आता तो टॉपला आहे आपला टिटवी.
टिटवी.
हा.
नक्कीच आपण टिटवी बघून आलेलो आहे. टिटवी बद्दल काय सांगाल?
टिटवी बद्दल आता टॉप मध्येच पळतोय तो. आता सलग मुंबईमध्ये 6 शर्यती झाल्या, त्याच्यामध्ये 5 गुलाल भेटले आणि एक शर्यत मागच्या अड्ड्यात मऊच्या अड्ड्यात पडली गाडी.
टॉप मध्येच पळतोय.
हे आपला कर्जतमध्ये गाडी पडली कडावला.
पडली. कडावला. नक्की नक्कीच. हार जीत होत राहते.
हो.
तरी पण तुम्ही पुन्हा जोमाने मैदानात येता.
हो, त्याच जोशाने.
काय सांगाल या शर्यत क्षेत्राबद्दल, काय सांगाल?
आज पण आहे चांगलं नियोजन आहे, बघूया आता शर्यत जमेल किंवा काय होईल तेव्हा बघू.
नक्की नक्कीच. टिटवीचं कसं नियोजन असतंय?
टिटवीचं नियोजन सगळं आमचं अमित पाटील कराडचे आहेत सुपण्यातले, ते सर्व करतात.
ते सर्व करतात.
हो.
घाटा वगैरे जाते गाडी?
हो, वरती पण बैल त्यांच्याकडेच असते.
त्यांच्याकडेच असतो कराड साईडला.
नियोजन सगळं मुंबईमधला पण तेच करतात आणि घाटावला पण तेच करतात.
16 तारखेला एक मोठं मैदान आहे कराडला, जाणार आहात का तिकडे?
16 तारखेला आपल्या इकडे पण कुठेतरी मैदान आहे.
अच्छा.
तर या 16 तारखेला तर नाही जाणार.
नक्कीच. आपल्याला शर्यत क्षेत्राचा नाद कसा लागला?
शरद क्षेत्राचा नाद म्हणजे आमच्या वडिलांना पण होता आणि वडिलांपेक्षा अगोदर आमचे आईच्या वडिलांना होता.
अच्छा, म्हणजे वडिलोपार्जित चालत आलेला हा नाद आहे.
हा. हो हो हो.
जुना असा एखादा बैल त्या ज्याने आपल्याला सन्मान वगैरे मिळवून दिला किंवा मैदानात घेऊन आला, असा कोणता बैल आहे?
पक्ष आमचा.
पक्षा. काय सांगाल पक्षाबद्दल जुन्या?
हा, जुना बैल. पक्षांनी पण खूप नाव गाजवलं 2 वर्ष आमचा. सर्वात जास्त जो नाव बैलगाडी क्षेत्रात जी ओळख दिली प्रत्येक ठिकाणी ते बादल मुला.
नक्कीच मित्रांनो, तुम्ही पाहताय बादलला. बादलनं नाव करून दिलं, मान सन्मान दिला मैदानात. बादलबद्दल आणखी काय सांगाल?
बादलनी आदात वयात खूप मोठ्या मोठ्या गाड्या खाल्ल्या. म्हणजे जिथे जिथे जायचो तिथे प्रत्येक ठिकाणी गुलालच.
प्रत्येक ठिकाणी गुलालच दिलेला आहे.
हा, एक नंबरच्या शर्यती नाही केल्या, फक्त गुलालाचा बादशाह. जाईल त्या मैदानात गुलाल.
गुलालाचा बादशाह, जाईल त्या मैदानात गुलाल.
मग मुंबईमध्ये असू दे नाहीतर घाटावर असू दे, binjod फक्त.
binjodमध्ये.
हा.
नक्कीच तुम्ही पाहताय बादलला. धन्यवाद दादा या छोट्याशा मुलाखतीबद्दल.
ठीक.